Kolhapur शहरातील रस्त्यांची पुरती वाट लागली आहे. शहरातील एकही रस्ता सुस्थितीत नाही. पावसात या खड्ड्यांचा अंदाज येत नाही. दलदलीसारखा चिखल आणि खड्ड्यातून जाताना वाहनधारक महापालिकेच्या नावानं खडे फोडतात. दुसरीकडे पाऊस थांबला की उखडलेली खडी, प्रचंड धूळ, माती यामुळे Kolhapur च्या रस्त्यांची भीषण परिस्थिती दिसून येते. शहरातील रस्त्यांच्या दुरवस्थेबद्दल नागरिकांमध्ये प्रचंड संताप असून सोशल मीडिया आणि कट्ट्यावरच्या चर्चेतही महापालिकेच्या कारभाराचा पंचनामा केला जातोय. दुसरीकडे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज Kolhapur आत आल्या होत्या. त्यांच्या मार्गावरील रस्त्यांचं गडबडीनं पॅचवर्क करण्यात आलं. त्यामुळे एखादा VIP दौरा असेल तरच अधिकाऱ्यांना आपलं कर्तव्य आठवतं का असा प्रश्न पडतो. सलग 50 फुटापर्यंत एकही खड्डा नसलेला रस्ता दाखवा आणि 1000 रुपये मिळवा अशी स्पर्धा Kolhapur आत जाहीर केली तरी कुणालाही बक्षीस मिळणार नाही, कारण Kolhapur आतील सर्वच रस्त्यांची खऱ्या अर्थानं धुळदाण उडाली आहे. शहरातले 90% रस्ते खड्ड्यांनी व्यापलेत. या खड्डेमय रस्त्यावरून जाताना आपण शहरात आहोत की एखाद्या ग्रामीण दुर्गम भागात आहोत हेच कळत नाही. संपूर्ण निवासी परिसर असो किंवा बाजारपेठेचा परिसर, सगळीकडेच रस्त्यांची भीषण अवस्था आहे. Kolhapur शहरातील रस्त्यांच्या दुरवस्थेबद्दल लोकांच्या मनात प्रचंड राग आहे. महापालिकेच्या कारभाराबद्दल प्रचंड संताप आहे. सोशल मीडियावरून शहरातील रस्त्यांच्या दुरवस्थेबद्दल अनेक मार्मिक पोस्ट व्हायरल होत आहेत. नागरिकांच्या तीव्र प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत, पण खड्डेमय रस्त्यांची परिस्थिती काही सुधारत नाही. एकीकडं Kolhapur शहरातील रस्त्यांसाठी कोट्यावधी रुपयांचा निधी आणल्याचा श्रेयवाद नेते मंडळींकडून होत असतो, पण शहरातील रस्त्यांची दुरवस्था काही संपत नाहीये. Kolhapur शहरातील रस्त्यांची दुरवस्था याच विषयावर आज संवाद प्रतिवादमध्ये रोखठोक आणि परखड चर्चा करण्यात आली. जनतेच्या भावना तीव्र असताना महापालिका प्रशासनाला कधी जाग येणार हा मूळ प्रश्न असून आता जनमताचा रेटा वाढवणं गरजेचं आहे.